या kandharच्या कार्यकारिणीची निवड परवा झाली, ती मी वाचली पेपरमध्ये. त्या डिजिटल मीडियाच्या अध्यक्षपदी निलेश गायकवाड, समता नेटवर्कचे मुख्य संपादक, यांची निवड बिनविरोध झालेली आहे. त्यानंतर मु- कार्याध्यक्ष म्हणून आमचे kandharचे ज्येष्ठ पत्रकार, माझे चांगले मित्र RameshSingh Thakur यांची कार्याध्यक्ष म्हणून या पदावर नियुक्ती बिनविरोध झालेली आहे. नांदेड जिल्ह्याची कार्यकारिणीसुद्धा या ठिकाणी जाहीर झालेली आहे पांडागळेच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे आजकालच्या या मीडियाला, डिजिटल मीडियाला खूप महत्त्व आलेलं आहे. परवाच मोदींनी सांगितलेलं आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी, की या दहा वर्षामध्ये सबंध देशात डिजिटल मीडियानं इतकं पूर्ण ताबा घेतलेला आहे की सर्वसामान्य वर्तमानपत्रात लोक वाचायला तयार नाहीत, पण डिजिटल मीडियाची प्रगती मात्र भरमसाठ या देशानं केलेली आहे आणि त्यामध्ये तुमच्या या संघटनेचा वाटा फार मोठाचा मला वाटतो. आणि अशा ठिकाणी तुमच्या लोकांची ही निवड झालेली आहे. समता नेटवर्क यांनी कमी वेळामध्ये झेप घेतली आणि त्यावर RameshSingh Thakur यांनी सुद्धा वार्ता या चॅनलचे RameshSingh Thakur यांनीही तशा प्रकारचं कार्य चालू केलेलं आहे. या दोघांच्याही कार्याचा ओळख म्हणून यांना या पदावर बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल मी आमदार गुरुनाथराव कुरूडे व आमच्या सबंध कुरूडे परिवारातर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो, दोघांचे अभिनंदन करतो आणि डिजिटल मीडियामध्ये अशाच प्रकारची प्रगती ते उत्तरोत्तर करत राहो. छोट्या मोठ्या अनेक विषयावर त्यांनी या म-, मीडियाचा वापर करावा अशीच मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो.